Nandgaon khandeshwar नजीक असलेले एनस या गावातील शेतकरी हरिदास देशमुख, वय वर्ष 51, यांचे शेत सर्वे नंबर 19/1 असून हे शेत मोजा कानसमध्ये येत आहे. दिवसेगणिक रानटी डुक्कर तसेच मिलगाईपासून आपल्या पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2024 ला सायंकाळी 6च्या दरम्यान battery solar model ultra solar कंपनीची झटका मशीन बसविली होती. ती बॅटरी एका लोखंडी पेटीमध्ये पाण्यापासून बचाव करण्याच्या हेतूने त्यामध्ये बॅटरी ठेवण्यात आली. त्या पेटीचे लॉक तोडून पूर्ण झटका बॅटरी सोलर प्लेट शेतातून लंपास केल्याचे शेतकरी यांच्या लक्षात आले. झटका मशीनची किंमत 11,600 रुपये असून कोणत्या तरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याप्रकरणी त्यांनी 30 सप्टेंबर 2024 ला नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद करून गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच पुढील तपास सुरू असल्याचेही दिसत आहे. Pradeep Raghute, the sting operation news, NS.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.